नमस्कार मैत्रिणी, कशा आहे तुम्ही सगळ्यांना? Good morning. चला, आज आपण आहे ना सोयाबीन चिल्ली करतो आहे. ही सोयाबीन चिल्ली तळू राहिली आणि मी काय केलं होतं, आधी सोयाबीन भिजवून त्याला गॅनेट करून ठेवलं होतं आणि हे ना असं तळून घ्यावं लागतं. हे पाहिजे असं आहे काही. तर हे ना आपण तळून घेऊ. मस्त बारीक गॅसवर हे छान खरपूस तळून घ्यायचे. त्यातली तयारी पाहिजे एवढी सोयाबीन चिल्ली तळ आणि सोयाबीन चिल्लीची तयारी पहा. तर कांदा लसूण बारीक करेल, शिमला मिरची आणि कांद्याचं पात. आता हे आपलं झालं. आता आपण हे ना हे मस्त तळून घेते. ते अशी छान तळते. मस्त अशी छान तळून घ्यायची. अर्धा तास आहे ना ते लावूनच ठेवून द्यावं लागतं आपली चिल्ली. आता हे तेल भरपूर आपण तेल काढून घेऊ. त्याच्यात आहे ना बारीक चिरलेला लसूण, शिमला मिरची, कांदा, कांद्याचं पात, मीठ, tomato sauce, vinegar, याच्यात आहे ना आपल्याला विनेगर टाकायचं आहे थोडंसं. थोड्या हिरव्या मिरच्या, आपलं चिल्लीचं बॅटर तयार झालं. त्याच्यात आहे ना आपल्याला ही चिल्ली टाकायची तळलेली. आपली मस्त सोयाबीन चिल्ली तयार झाली. पण याच्यात काढून घेऊ. पहा मैत्रिणी, आपली सोयाबीन चिल्ली सोयाबीन चिल्ली तयार आहे. गरम गरम सोयाबीन चिल्ली खायला या. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा सोयाबीन चिल्ली कशी झाली. धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.